नमस्कार. उर्मिलाचे लग्न होऊन सत्तावीस वर्षे लोटली होती. लहानपण तसे गरिबीतच गेले होते. शिक्षण मॅट्रिकपर्यंत होते. स्वभावाने जरी हळवी तरी व्यवहारात मात्र खूप समजूतदारपणा होता.
लग्नानंतरचे जीवनही फारसे सुखी समाधानाचे नव्हते. पती जरी सरकारी नोकरीत कार्यरत असले तरी त्यावेळच्या पगारात घर चालवणे कठीणच. घरात दोन वयात आलेल्या नणंदा, दोन दीर आणि सासू सासरे या सर्वांचा जबाबदारीने सांभाळ करणे तरी भार पडतोच. काही वर्षांनंतर उर्मिलाला तीन मुलं आणि दोन मुली झालीत. उर्मिलाच्या तब्येतीवर उलटच प्रभाव पडला. शारीरिक व मानसिकरित्या ती कमजोर होत गेली. जुन्या विचारसरणीला मोठंच कुटुंब हवं असतं हे यावरून सिद्ध होते. आजही बऱ्याच ठिकाणी कुटुंब नियोजन म्हणजे काय हे कळूनही अनदेख करणे हे पाहावयास मिळते. तिने सर्वच मुलींना चांगले शिक्षण दिले आणि आत्मनिर्भर व्हावीत असे संस्कारही दिलेत. ही मात्र जमेची बाजू. दोघा मुलांनाही चांगले शिक्षण मिळाले पण फारसे पुढे गेले नाहीत. घड्यातच श्रीमंत होण्याचे स्वप्न पाहणाऱ्यांचे तसेही एका ठिकाणी ठावठिकाणा नसतोच. सर्व भावंडांमध्ये ज्येष्ठ राहणे म्हणजे भरपूर लाड ओढून घेणे. अशी लाडावलेली आणि नको तेवढा विश्वास ठेवून तिच्यावर लगाम न खेचणे हा बिनधास्तपणा जेव्हा अंगावर येतो तेव्हा पायाखालची जमीन सरकते. तेच झाले. मोठ्या मुलीने आईवडिलांची अवज्ञाच केली. आपल्या प्रियकरासोबत घर सोडून जाऊन लग्न करून मोकळी झाली. हे कुठून कुठपर्यंत बरोबर वाटते? मान्य आहे, आज काळ बदललेला आहे, पण स्वतःच्या आईच्या ढासळलेल्या प्रकृतीकडे लक्ष देऊन योग्य पावले टाकावे. आपल्या घरातील वरिष्ठ व्यक्तींना निदर्शनात आणणे हे शिक्षित मनाला कसे कळले नाही? अनोळखी व्यक्ती प्रियतम म्हणून आयुष्यात आल्याने आपले आई-वडील, भावंडांविषयीचे प्रेम व त्यांच्याविषयीच्या कर्तव्याची जाणीव व काळजी याचा पूर्णपणे विसर पडतो काय? एवढा स्वार्थ आणि निर्लज्जपणा अंगी भरते काय की परस परिणामाचा विचार करण्याची क्षमता राहत नाही? या सर्व गोष्टींचा जराही खंत न वाटावी? आपल्या भारतीय कुटुंबात अशा घडणाऱ्या घटनेला जबाबदार मुलीची मुलाची आईच असते ही गैरसमजूत करून तिला नाना प्रकारे दोषारोपण लावून एका प्रकारचा मानसिकरित्या अत्याचार करतात. असेच उर्मिलाच्या बाबतीत झाले. पती, सासू सासरे, आप्तेष्ट एवढेच नव्हे तर तिचे स्वतःचे इतर मुले मुली देखील तिला दबावाखाली आणतात. आज तिची कीव येणारी दयनीय अवस्था झालेली आहे. अवसादाला बळी पडली एवढेच नव्हे तर तिचे आचरण एखाद्या निर्जीव मूर्तीसारखे झाले आहे. नाही तिला जगता येतं, नाही मरण पत्करता येतं. या सर्वांमधून कोणाच्या जीवावर या घटनेनी घाला घातला की इतक्या वर्षांनंतरही सावरली नाही?
आजही तिच्यावर परक्यासारखा व्यवहार आणि हेटाळणी अन टोचणीचा प्रहार होतोच आहे. असेच आयुष्यभर तिच्या वाटेला असणार का? यामुळे स्त्रीचा आत्मविश्वास आणि आत्मसन्मान खालावत जातो. यामुळे स्त्रीचा तिच्या मनातल्या भावनेवर विपरीत परिणाम होतो. स्त्री जन्मा तुझी कहाणी कशी आगळी वेगळी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.